आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
आपलं स्वागत आहे तपोनिधी.
सुस्वागतम सुस्वागतम मुनिश्रेष्ठ. आपल्या चरणस्पर्शाने अयोध्या नगरी धन्य झाली आहे. यावं मुनिवर्य, हे घर पावन करावं.
यावं.
यावं.
सूर्यवंशाचा राजा दशरथ, तुझ्या साम्राज्यात सर्व कुशल मंगल तर आहे ना?
जेथे आपल्यासारख्या पुण्यविभूतीचे चरणकमल लागतील तेथे सर्व मंगलमयच असणार. आपल्या आगमनाने माझे घर तीर्थमय झाले, माझे जीवन धन्य झाले.
अयोध्यानाथ, तुझा शिष्टाचार आणि तुझी विनम्रता बघून आम्ही प्रसन्न झालो. आम्हाला विश्वास वाटतो की तुझ्या राज्यात ऋषी मुनींचे धर्म आणि सत्कर्म निर्विघ्न पूर्ण होतील.
धर्म आणि सत्कर्म यांच्या सेवेत सर्वस्व समर्पण करण्यात रघुकुलातील प्रत्येकजण वचनबद्ध आहे. आज्ञा करावी मुनींद्र, कोणत्या विपत्तीमुळे आपले येथे येणे घडले? आपली जी आज्ञा असेल ती दशरथ आपला प्राण देऊनही पूर्ण करेल.
धन्य आहेस रघुकुल शिरोमणी. या पृथ्वी तलावर दुसऱ्या कुणाच्याही मुखातून असे उदार उद्गार संभवत नाहीत. आणि का नाही? आपल्याला वसिष्ठांसारख्या ब्रह्मर्षींचा उपदेश जो प्राप्त झाला आहे. राजन, आमच्या हृदयी जी गोष्ट आहे, आम्ही ज्या कार्याकरता आलो आहोत ते कार्य पूर्ण कर, बस.
आपण आज्ञा करायचाच फक्त अवकाश आहे.
राजन, तपोवनात असुरांचे उत्पात दिन प्रतिदिन वाढतच जात आहेत.
आमचे यज्ञ, आमची आध्यात्मिक साधना, ज्ञान विज्ञानाचे प्रयोग पूर्ण होऊ शकत नाहीत.
आर्यभूमीवर असे दुष्कर्म, दुस्साहस करणारे हे लोक कोण आहेत?
लंकेचा राजा रावण याचे गुप्तचर सुबाहू, तारकाचा पुत्र मारीच आपल्या मायावी शक्तीने आमचे कोणतंही कार्य, आमचं कोणतंही पवित्र अनुष्ठान पूर्ण होऊ देत नाहीत आणि आपल्या मायावी शक्तीने जनकल्याणाच्या कार्यातही विघ्न आणीत आहेत.
ऋषिराज, तपस्वी ऋषीमुनींचं रक्षण करणं आमचा धर्म आहे. अवधेची सारी सेना आपल्या सेवेत तैनात केली जाईल.
नाही अयोध्यापती, सेनेच्या सहाय्याने सुरक्षिततेचा उपाय केला तर असुर शक्ती सुद्धा आर्यावर्ताच्या सीमेवर सेनेचे संघटन करतील आणि त्याकरता आता योग्य समय नाहीये.
तर मग आम्ही कोणत्या प्रकारे आपणास सहाय्य करू शकतो?
आम्ही तुझ्याजवळ तुझा ram मागायला आलोय. आम्हाला केवळ ram दे, आमच्या रक्षणाचा उपाय तोच आहे.
ram? नाही नाही, तो छोटासा बालक आपल्या कार्यास कसं सिद्ध करू शकेल? अ, आ, आपण मला आज्ञा करावी. आपल्या पराक्रमी सेनेसोबत मी स्वतः सर्वांपुढे राहून आपल्या जागेचं रक्षण करीन. जोपर्यंत शरीरात प्राण आहेत तोपर्यंत आपल्या अनुष्ठानावर आच येऊ देणार नाही. ram तर अजून बालक आहे, त्याला युद्धाच्या डावपेचांचा अनुभव नाही. शत्रूचा बलाबल, असुरांचं छळकपट त्याला नाही कळणार. मी माझ्या रामाला आपल्या समवेत कसा पाठवू? हे नाही होऊ शकत.
बस राजन, धर्म आणि आदर्शांच्या मोठ्या मोठ्या गोष्टी करणं वेगळी गोष्ट आहे आणि त्यांना निभावणं वेगळी गोष्ट आहे. तुझ्या पूर्वजांनी आपलं वचन निभावण्याकरता काय केलं नाही? महाराज शिवी यांनी एका कबुतराकरता आपल्या शरीराचे तुकडे तुकडे करून टाकले. महाराज हरिश्चंद्रांनी आपल्या वचनपूर्ती करता आपला पुत्र आणि आपली पत्नी यांना विकून टाकलं. आणि एक तू आहेस, आपल्या पूर्वजांच्या कीर्तीला कलंक लावित आहेस. आमची इच्छा पूर्ण करण्याची प्रतिज्ञा केली होतीस, ती मोडत आहेस. ठीक आहे राजन, आम्ही ज्याप्रमाणे आलो होतो त्याप्रमाणे निघून जाऊ.
क्रोध नका करू मुनिवर. तुम्ही मला पूज्य देवासमान आहात. माझ्यावर अनुग्रह करा. रावणाचा वेग तर देव, दानव, गंधर्व, किन्नर आणि नाग ही सहन नाही करू शकत. माझा छोटासा, माझा छकुला ram त्या रावणाशी एकटा कशी टक्कर देऊ शकेल? माझ्या पुत्रावर दया करा, माझ्या पुत्रावर दया करा.
महर्षी वसिष्ठ, महाराज दशरथांची नजर अजून रामाच्या दिव्य तेजाला ओळखू शकली नाही, परंतु आपण तर जाणताच, आपणच यांना समजवा. ब्रह्मर्षी विश्वामित्र योग्यच सांगताहेत राजन. ram युद्ध विद्येचं वेगळं दर्शन घडवणार आहे. तो स्वयं मंगल भवन अमंगलहारी आहे. समय आणि काळ उलटून जाईल, युग बदलतील, वसिष्ठ आणि विश्वामित्र पुस्तकाच्या पानावर लिखित अवस्थेत राहतील, पण रामाचं नाव धर्म आणि संस्कृती यांची ओळख बनून अमर अविनाशी असेल.
परंतु गुरुदेव, आपण
नाही राजन, तू जाणत नाहीस. विश्वामित्र तर तुझ्या पुत्राच्या कल्याणाकरताच त्याला घ्यायला आले आहेत. नाहीतर महर्षी विश्वामित्र स्वतः सुबाहू, मारीच यासारख्या असुरांचा नाश करायला समर्थ आहेत, परंतु ते सारा गौरव रामाला देऊ इच्छित आहेत. राजन, शंका धरू नकोस. रामाला त्यांच्या चरणी समर्पित कर, त्यातच साऱ्यांचं कल्याण आहे.
शक्य आहे, यातच सगळ्यांचं कल्याण असेल. आपण गुरुजनांची आज्ञा शिरसावंद्य मानतो. सुमंत,
महाराज,
रामाला पाठवण्याची तयारी करा.
जशी आज्ञा.
मुनिवर्य, रामासोबत लक्ष्मणही आपल्या सवे येईल, कारण ही दोघं कधी वेगळी राहिलीच नाहीत. राम, लक्ष्मण माझे दोन डोळे आहेत, माझे प्राण आहेत. आज मी त्यांना आपल्या स्वाधीन करीत आहे.
निश्चिंत अस राजा, सर्व मंगलच होईल.
राम, लक्ष्मण, महर्षी विश्वामित्र आजपासून तुमच्या माता पित्या समान असतील. त्यांची आज्ञा, त्यांची सेवा हाच तुमचा धर्म असेल.
गुरुदेव, सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की महाराजांचा दाहसंस्कार कोण करणार?
शास्त्रोक्त विधानांच्या अनुसार पुत्रालाच पित्याचा अंतिम संस्कार करण्याचा अधिकार आहे. ज्याचे चार चार तेजस्वी पुत्र धर्तीवर विद्यमान आहेत, अशा पुण्यात्म पित्याचा दाह संस्कार त्याच्या कोणत्याही पुत्राविना करणं उचित नाही.
परंतु या चौघांपैकी या इथे कोणीही उपस्थित नाहीये. श्रीराम आणि लक्ष्मण वनामध्ये आहेत. कुमार भरत आणि शत्रुघ्न पण बरेच दूर कैकेयी देशामध्ये आहेत. संदेश पाठवून बोलवायला वेळ लागेल. तोपर्यंत महाराजांचं शव ठेवणं उचित होईल का?
अवश्य उचित होईल. महाराज दशरथासारख्या प्रतापी आणि धर्मपरायण राजाला त्यांना त्यांच्या पुत्रांद्वारे दिलेल्या अग्निदान आणि पिंडदानाच्या फळापासून वंचित करता कामा नये. राजवैद्यांना सांगा की त्यांनी महाराजांच्या शवास अशा औषधीयुक्त तेलाच्या नौकेत ठेवावं की ज्यामुळे कोणत्याही प्रकारची क्षती होणार नाही.
जशी आज्ञा गुरुदेव.
भरत आणि शत्रुघ्नाला त्वरित बोलवण्याचा प्रबंध केला जावा.
जशी आज्ञा पूज्यवर.
गुरुदेव, दुसरा प्रश्न हा आहे की जोपर्यंत नवीन राजाचा राज्याभिषेक संपन्न होत नाही तोपर्यंत राज्याचं शासन कसं चालवायचं?
ज्या प्रकारे पित्याचं छत्र न राहिल्याने पुत्र अनाथ आणि निरंकुश होऊन जातात, त्याचप्रमाणे राजछत्र हरवलेल्या प्रजेमध्ये अराजकता पसरते.
न्यायाला प्रजेवरती लागू न करण्याच्या शक्तीमुळे अपराध वाढायला लागतात.
ज्या देशात अराजकता असेल तिथले लोक आपल्या घरांची दारं उघडी ठेवून नाही झोपू शकत. दूर देशात जाणारे व्यापारी कुशलपूर्वक यात्रा नाही करू शकत.
राजाविना सत्य आणि असत्याचा निवाडा कोण करणार? न्याय कसा होईल? म्हणूनच अतिशीघ्र कोणावर तरी शासनभार सोपवण्याची व्यवस्था करावी.
आपल्या सगळ्यांचं म्हणणं उचित आहे, पण अशी अराजकतेची स्थिती कौशल देशात कधीही नाही येणार. अजून राजा दशरथाची सत्ता संपलेली नाहीये. रघुकुलाच्या दशरथाच्या शासनात अशी उलथापालथ तुम्ही सगळे असताना कशी होऊ शकेल? जोपर्यंत राजा दशरथांचं शरीर विद्यमान आहे त्यांचं शासन विद्यमान आहे. महाराजांनी राज्याचा उत्तराधिकारी कुमार भरताला स्वीकार केलंय. भरताकडे संदेश पाठवून त्यांना लवकरात लवकर अयोध्येला बोलवावं. आर्य सुमंत.
जी गुरुदेव.
भरत येईपर्यंत सेनाध्यक्ष या नात्याने राज्याचा कार्यभार तुम्ही सांभाळा.
जशी आज्ञा गुरुदेव.
श्रीधर.
आज्ञा पूज्यवर.
आपण वायुवेगाने पळणाऱ्या घोड्यावर स्वार होऊन लगेच कैकई देशाकडे प्रस्थान करा.
आज्ञेचं पालन होईल गुरुदेव.
ऐका, भरताच्या आजोळी जाऊन सामान्यपणे भेट करावी. आपल्या मुखावर कोणत्याही प्रकारचा शोक न प्रकट होऊ देता कुमार भरतांना संदेश द्यावा की कुलगुरू वशिष्ठांनी कुशलमंगल सांगितलंय आणि आपल्याला लगेच आवश्यक कार्यासाठी अयोध्येला बोलवलंय.
असंच होईल गुरुदेव.
ram सीतेचा वनवास, महाराजांच्या स्वर्गवासाचा कोणताही वृत्तांत सांगू नये. कोणत्याही व्यवहाराने त्यांना इथल्या व्यवहाराचा आभास होऊ नये, नाहीतर ते सहन नाही करू शकणार. आर्य सुमंत.
जी गुरुदेव.
ज्या प्रकारे कैकई देशात जाणारे राजदूत सदा अमूल्य उपहार घेऊन जात आलेत, त्याच प्रकारे आजही अमूल्य वस्तू कैकई नरेशांना भेट स्वरूपात पाठवली जावी.
जशी आज्ञा गुरुदेव.
सूर्याला कोणाच्याच साक्षीची गरज नसते महाराणी कौसल्या. त्याचा प्रकाशच त्याचं प्रमाण आहे. तशाच प्रकारे भरत, तू धर्माचा अवतार आहेस. जसा सूर्यात कधीही अंधकार होऊ शकत नाही, तुझं कर्म कधीही धर्माविरुद्ध असूच शकत नाही. तू जे करशील तेच धर्माचं प्रमाण आहे.
गुरुदेव, गुरुदेव,
तुम्ही माझं रक्षण करा गुरुदेव. गुरुदेव, तुम्ही माझं रक्षण करा गुरुदेव. गुरुदेव, या विषम स्थितीत अधर्म आणि अपयशापासून केवळ तुम्हीच मला वाचवू शकता. यावेळी पिताश्रींच्या मृत्यूमुळे आणि भावाच्या वियोगाच्या दुःखामुळे माझी मती गुंग झाली आहे. म्हणून तुम्ही मला मार्गदर्शन करा गुरुदेव.
कुमार, तुझ्या आगमनाची सूचना मिळाल्यावर आम्ही तुला हेच सांगायला आलोय की ही वेळ दुःख करण्याची नाहीये. तुझ्या महान पिताश्रींचा जीवात्मा यावेळी वाट पाहत असेल की माझा पुत्र येईल आणि माझा अंतिम संस्कार करून मला या मृत शरीराच्या बंधनातून मुक्त करेल. तुझ्यासाठी त्यांचं शरीर तैल नौकेमध्ये सुरक्षित ठेवलं आहे. तुला धैर्यवान पुरुषासारखा त्यांचा अंतिम संस्कार करायला हवा. चल वत्सा, आपल्या पिताश्रींचं अंतिम दर्शन घे आणि त्यांना नमस्कार कर. अंत्यविधीची व्यवस्था कर. चल.